जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाचं स्वराज्यावर संकट आलं होतं, त्यावेळेस ते राजगडावरनं निघाले असतील प्रतापगडावर जाण्यासाठी. त्याच्या आदल्या दिवशी बालेकिल्ल्यात किंवा त्यांच्या ज्या शयनकक्षात, महालात शिवाजी महाराज सईबाई साहेबांच्या भेटीसाठी गेले असेल तर ती संध्याकाळ कशी असेल, तो निर्वाणीचा क्षण कसा असेल. कारण स्वराज्यावर एवढं मोठं संकट कोसळलं होतं, महाराजांना थांबता येणार नव्हतं. पण सईबाई साहेब बाळंत व्याधीने आजारी होत्या, 2 वर्ष झाले. तर ही शेवटची भेट होती का त्या जीवांची आणि ती कशी असेल, तर हे मी लिहिलं होतं, ते वाचून दाखवतो. राजगडीची निर्वाणीची संध्याकाळ. सुवेळावरनं माघारी फिरून बालेकिल्ल्यास पावते झालो. मी आणि सोबतीस केतन, बाकीवर कोणीच नव्हते. वाऱ्याचा आवाज कान दडपवीत होता. आजूबाजूस पडलेले वाड्यांचे अवशेष मनास दंशत होते. कधी काळची स्वराज्य पंढरी ही, काय या राजगडाचा रुबाब! उगा का 12 मावळाच्या राज्यावर ही राजधानी शोभली. राजाचा निर्णय तो चुकीचा कसा ठरावा? वर दोघंच होतो, बाकी सारं शांत. आवाज तो फक्त फडफडणाऱ्या भगव्या ध्वजाचा. तो अगदी तसाच फडकत होता जसा 350 वर्षापूर्वी फडकत होता. बालेकिल्ल्याच्या मावळतीचा ढाळ उतरलो. लांबवर धावलेली संजीवनी डोळ्याचं पारणं फेडीत होती. टाकी पार करून बिनीच्या बुरुजापर्यंत जाऊन माघारा फिरलो. डाव्या हातास एकामागे एक खाशांचे वाडे. तिथल्याच एका वाड्यात शिरलो. भिंतीची पडझड झालेली, सगळीकडे झाडावळी धुमारलेल्या, भिंतीतून गवताचे ठोंब उगवून सुकलेले, भुईच्या उकिरातून रोपटी माजलेली, सांदी कोपऱ्यातून कौलांच्या खापरांचे ढिगारे पडलेले. सगळंच मनावर मळं बांधणार. त्यात या वाड्यांचा तरी काय दोष म्हणा. स्वराज्याचा धनी गेला, यांच्यावर फिरणारा मायेचा हात गेला, त्यांचा शिवबा गेला, या राजगडास पोरकं करून गेला. शिवबा राजा म्हणजे स्वराज्याचा सौभाग्य मळवट. नियतीनं तो मळवटच पुसला आणि या गडकोटांच्या नशिबी आला वैधव्याचा काळ. आता उरलेलं आयुष्य असंच पांढऱ्या कपाळानंच काढायचं. नजर दूर मावळत्या सूर्यावर खिळली होती. रायगडाच्या पैलपार, <coughs> क्षितिजाच्याही पल्याड. आणि दिठीसमोर दिसू लागले या वाड्याचे शिवकाळातील रूप. अशीच संध्याकाळ, कातर कातर होत जाणारी निरोपाची, निर्वाणीची संध्याकाळ. वाड्यात दासीनं समया पणत्या लावल्या. गवाक्षातून मावळतीची किरणे गालिच्यावर पडल्याने त्याचे रेशमी तंतू झळाळत आहेत. धुपाचे हलते झुलते ढग दरवळत आहेत. बिछाण्यावर पहुडले आहेत सकल सौभाग्यवती सईबाई साहेब. न संपणाऱ्या आजारपणानं त्यांची कुडी अधिकच क्षीण झाली. बाळंत रोगाशी झटापट करून जीव अगदी जेरीस आलाय. शंभू बाळास जन्म दिला, पण छातीशी धरून मायेचा पान्हाही पाजता येऊ नये, यापेक्षा दुसरा कोणता जीवघेणा शाप असेल एका आईसाठी?
लहानग्या शंभूने टाहू फोडला की इकडे आईचे काळीज हंबरडा फोडायचे. पण दैवापुढे सारेच हतबल. त्यात महाराजांची चिंता. या आभाळा एवढ्या काळजीनं त्यांचा चेहरा अगदी अगदी काळवंडलेला होता. राजवैद्यांनी नुकताच कुठलासा लेप कपाळी लावला होता आणि महाराज आत आले. बिछाण्यावर मूर्छित अवस्थेत सईबाईसाहेबास पाहून त्या राजाचंही काळीज पिळवटलं. लग्न करून लाल महालाच्या उंबरठ्याशी माप ओलांडणारी इवलीशी सई, जणू चैत्रातील सजलेली गौराई. अंगकाठी अशी की सोनचाफ्यानं हेवा करावा, बोलणं असं की कोकिळेनं कान टवकारावे, लाजणं असं की कळ्यांनी उमलून विसरावं आणि समज अशी की भल्या भल्या विद्वानांनी मान झुकवावी अशी प्राणसखी सही. आज काय ही अवस्था? अधिक व्याकुळलेले महाराज गवाक्षातून दूर पश्चिमेस पाहत हरवले असतील. बुडत्या सूर्यासह तेही निराशेच्या डोहात बुडाले असतील. एवढा गोमटा संजीवनीवरील सूर्यास्त. पण आज मात्र मनास चटका लावत असेल. रायगडापलीकडे अस्तास जाणारा सूर्य येणाऱ्या काळरात्रीची चाहूल तर देत नव्हता. राजांचे डोळे भरून आले असतील. त्या राजाने तरी आपली दुःख कोणास सांगावी? शरीर राजाचं असलं तरी मन माणसाचं होतं. त्यासही भावभावना होत्याच की. जीवाभावाच्या माणसांच्या ताटातुटीनं त्यांच्याही आतड्यास पीळ बसायचा. शुद्धीवर आलेल्या.